जळगाव जिल्ह्यातील 6 तालुक्यांसाठी जलसंजीवनी ठरणाऱ्या निम्न तापी प्रकल्प पाडळसरेचा केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सिंचन योजनेत समावेश होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गुरुवारी दिल्ली येथे जलशक्ती मंत्रालयात आयोजित गुंतवणूक बोर्डाच्या PIBच्या बैठकीत या समावेशाबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचे समजते. दरम्यान धरणाच्या कामाला गती मिळेल असा विश्वास आमदार अनिल पाटील आणि खासदार स्मिताताई वाघ यांनी व्यक्त केला आहे. 12 जून रोजी दुपारी 3 वाजता दिल्ली येथे जलशक्ती मंत्रालयातर्फे ही बैठक आयोजित करण्यात आली होती. निम्न तापी प्रकल्प पाडळसरेचा प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समावेश करण्यासाठी PIBची मान्यता आवश्यक असल्याने खासदार स्मिताताई वाघ आणि विद्यमान आमदार अनिल पाटील यांनी जलशक्ती मंत्री CR Patil यांची भेट घेऊन तशी मागणी केली होती. त्यावेळी केंद्रीय मंत्री नामदार पाटील यांनी लवकरच गुंतवणूक बोर्ड PIBची मान्यता देण्याचे आश्वासन दिले होते. PIBच्या बैठकीनंतर आमदार अनिल पाटील यांनी धरणाचा समावेश थेट पंतप्रधान सिंचन योजनेत झाल्याचे म्हटले आहे. तर खासदार स्मिताताई वाघ यांनी आज झालेल्या PIBच्या बैठकीत धरणाचा पंतप्रधान सिंचन योजनेत समावेश करण्यासाठी सकारात्मक चर्चा झाल्याचे म्हटले आहे. बैठकीचे इतिवृत्त बाहेर आल्यानंतर याबाबत अधिक बोलता येईल. तूर्त PIBने धरणाचा समावेश पंतप्रधान सिंचन योजनेत करण्याचे स्पष्ट संकेत दिल्याचे खासदार श्रीमती वाघ यांनी Amalner 7 न्यूजशी बोलताना सांगितले. दरम्यान पाडळसरे धरणाचा PMKSY मध्ये समावेश झाला असून केंद्र शासन धरणासाठी 859 कोटी निधी आगामी काळात देणार आहे. म्हणजेच येत्या 2 ते 3 वर्षातच कामाला गती येऊन केंद्र आणि राज्य शासन मिळून हे धरण पूर्ण होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. केंद्राकडून 859 कोटी निधी मिळणार असल्याने या निधीतून धरणाचे काम तर पूर्ण होईलच, त्यासोबतच शासकीय उपसा सिंचन योजना तसेच जेवढ्या भागात पाणी अडवले जाईल तेवढ्या भागाचे जमीन हस्तांतरण व गाव पुनर्वसनचे काम देखील गतीने होणार आहे. केंद्राच्या या मान्यतेमुळे माझ्या आयुष्याचा एम खऱ्या अर्थाने पूर्ण होणार असल्याचे आमदार अनिल पाटील यांनी सांगितले. दरम्यान PIBची बैठक संपल्यानंतर आमदार अनिल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन जल्लोष केला, तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी महाराणा प्रताप चौकात एकत्र आले. त्यांनी विमान दुर्घटनेमुळे जल्लोष न करता शांततेत आनंद साजरा केला.
आज 12 जून 2025 आम्ही आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. पण आज अतिशय मोठी दुःखद घटना, अहमदाबादला एअर इंडियाचं I-171 नावाचं उड्डाण जे अहमदाबाद ते लंडनला जाणार होतं, ते उड्डाण करताना त्या ठिकाणी क्रॅश झालं आणि त्या उड्डाणामध्ये सगळे सगळे ते प्रवासी प्लस त्या ठिकाणी एक मेडिकल कॉलेजचं एक हॉस्टेल होतं, असे 80-90 आमचे उदयोन्मुख डॉक्टर त्या ठिकाणी मृत्यू पडलेले आहेत. आणि त्या घटनेमध्ये आमचे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजयजी रुपानी यांचे दुःखद निधन झाल्याची बातमी आली. याबद्दल आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. म्हणजे आज अशी घटना आहे की एका डोळ्यात आनंद असतो आणि एका डोळ्यात दुःख. या अमळनेर तालुक्याचा जो महत्त्वाचा प्रश्न होता पालरच्या धरणाचा, त्याच्यामुळे 3 ते 4 तालुके आपले सगळे जलमय होणार आहे. या धरणासाठी PIB नावाची आम्ही जे आमच्या भाषणात पण सांगत होतो, जोपर्यंत या केंद्र सरकारच्या या योजनेतनं या धरणाला पैसे मिळते तोपर्यंत धरणं पूर्ण होऊ शकत नाही. आणि आता आनंदाची बातमी अशी आली की त्या धरणासाठी जवळजवळ 859 कोटी रुपये हे मोदी साहेब, गडकरी साहेब, आपले फडणवीस साहेब असतील, आपले स्वतः आता मोदी आणि आपल्या तालुक्याच्या, आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीश भाऊ आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे त्यांचा सिंहाचा वाटा आहे, असे या जिल्ह्याच्या आणि या मतदारसंघाच्या खासदार स्मिताताई वाघ यांच्या प्रयत्नाने हा निधी आता मंजूर झालेला आहे. आणि आम्हाला अतिशय एका बाजूला आनंद होतो, दुःख सहन करताना की या धरणाला गती मिळेल आणि आपल्या या भागाचा कायापालट होईल. आम्हाला सगळ्यांना आशा आहे. परत एकदा आम्ही या दुःखद घटनेचं श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी माझे शब्द संपवतो.
अमळनेर शहरातील तांबेपुरा सानेनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर विप्रोजवळ रेल्वे बोगद्याखाली रेल्वे प्रशासनाने नुकताच या पुलातून वाहन चालविण्यास मनाई आहे असा फलक लावल्याने हा रस्ता बंद होणार का अशी भीती व्यक्त केली जात आहे. दरम्यान 20 जून रोजी विप्रो कंपनीच्या नवीन प्लांटच्या उद्घाटनाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येणार असल्याचे वृत्त असून ते याच रस्त्याने जाणार असल्याचे समजते.
गेल्या प्रत्येक वर्षांपासून तांबेपुरा, सानेनगर, अंतुर्ली, रंजाणे, तासखेडा, नंदगाव, लडगाव, अंबारे, खापरखेडा, करंखेडा, मुडीप्रगणे, अमळनेर आदी गावांना शहराशी जोडणारा रस्ता विप्रो कंपनी समोरून रेल्वे बोगद्याखालून सुरू आहे. हा बोगदा कागदोपत्री नाला म्हणून आहे. शहरातील वाहून जाणारे पाणी याच बोगद्यातून पुढे बोरी नदीला मिळते. मात्र आतापर्यंत सर्व वाहतूक याच मार्गाने होत होती. विप्रो कंपनीत येणारे ट्रक देखील याच बोगद्यातून येत होते. काही दिवसांपूर्वी मोठ्या वाहनांसाठी हा रस्ता बंद करून फक्त लहान वाहनांसाठी सुरू ठेवण्यात आला. आता तर बोगद्यावर रेल्वे प्रशासनाने water way bridge no trespassing असे लिहिले असून भिंतीवर या पुलातून वाहन चालविण्यास मनाई आहे अशा सूचना लिहिल्या आहेत. शहरातून मोठी वाहने विप्रो कंपनीत येण्यासाठी प्रताप कॉलेजकडून यावे लागते. पुलाखाली उतरल्यावर मोठे वाहन वळविण्यास 10 मिनिटे लागतात आणि सध्या हा रस्ता गायत्रीनगर भागात अतिशय खराब झाला असल्याने चिखल व खड्डे पडले आहेत. नवीन कॉन्क्रीट रस्त्याला मंजुरी मिळाली आहे, परंतु रस्ता होण्यास बराच कालावधी जाईल. विप्रो कंपनीच्या नवीन प्लांटच्या उद्घाटनास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार 20 रोजी येणार असल्याची चर्चा असून या संदर्भात विप्रो आणि प्रशासनाच्या बैठका सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांना विप्रो कंपनीत येण्यासाठी रेल्वेचा बोगदा अथवा हेलिकॉप्टर हे दोनच पर्याय असतील. रस्त्याने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आणायचे असतील तर त्यांच्यासोबत फायर फायटर, रुग्णवाहिका सुद्धा असतात. मनाई असलेल्या रस्त्यावरून मुख्यमंत्र्यांना नेले जाईल का, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. यापूर्वी देखील दगडी दरवाजाचा बुरुज कोसळला होता, तेव्हा मुख्यमंत्री फडणवीसच होते. मात्र त्यांची व्हॅनिटी व्हॅन शहरात आणणे अशक्य झाल्याने अखेर त्यांना फरशी रोडवरून परत जावे लागले होते. यंदा पुन्हा या मनाई केलेल्या रस्त्याचा प्रश्न उद्भवू शकतो. प्रशासनाने त्वरित मार्ग काढण्याची मागणी होत आहे. रेल्वे बोगदा वाहतुकीला बंद केल्यास वरील सर्व गावाच्या नागरिकांना फेरा घेऊन शहरात यावे लागेल. तांबेपुरा, सानेनगर भागात आग लागली तर किमान अर्धा तास अग्निशमन दल पोहोचू शकणार नाही. किमान बोगद्यातून लहान वाहन जाऊ शकेल, म्हणून बोगदा वाहतुकीला सुरू राहू द्यावा अशी मागणी पुढे येत आहे. हिंदू धर्मात अंतरपाट धरणाऱ्या मामाशिवाय लग्न होऊ शकत नाही. पितृछत्र हरवलेल्या भाचीचा विवाह सोडून अमळनेर शहरातील एका कर्तव्यनिष्ठ डॉक्टराने महिलेवर गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करून तिचे प्राण वाचवले. डॉक्टर दिनेश महाजन आणि डॉक्टर अश्विनी महाजन यांच्या भाचीचे लग्न होते. काही क्षणात टाळी लागणार होती. धार्मिक कर्तव्य म्हणून मामा अंतरपाट धरायला जाणार, तोच पैलाडमधील एका 38 वर्षीय महिलेच्या पोटात दुखू लागले. मोरिया हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तेथून त्यांनी डॉक्टर दिनेश महाजन यांना कॉल केला. महिलेची प्रकृती गंभीर होती. भाचीचे लग्न सोडून डॉक्टर महाजन दाम्पत्य दवाखान्यात हजर झाले. डॉक्टर अश्विनी महाजन यांनी महिलेची तपासणी केली असता महिलेच्या शरीरात केवळ 3 HB रक्त होते.
सोनोग्राफी केली असता त्या महिलेच्या पोटातील गर्भनलिकेतला गर्भ फुटला होता आणि पोटात रक्त जमा झाले होते. त्यामुळे महिला मरणाच्या दारात उभी होती. तिला धुळ्याला रवाना केले तर रस्त्यात तिचा मृत्यू होऊ शकत होता. महिलेची अत्यंत गुंतागुंतीची परिस्थिती पाहता लागलीच त्यांनी शस्त्रक्रिया करण्याचे ठरविले. भूलतज्ज्ञ डॉक्टर प्रसाद छेडे यांना पाचारण करून शस्त्रक्रिया करून पोटातील साचलेले 4.5 लिटर रक्त व रक्ताचे गोळे बाहेर काढले व 5 रक्ताच्या पिशव्या लावून रुग्णाचे प्राण वाचवले. महिलेला जीवदान दिल्यानंतर सायंकाळी 4 वाजता आपल्या भाचीच्या लग्नाला ते पोहोचले. शेवटच्या पंक्तीत जेवायला बसले. भाचीच्या लग्नात अंतरपाट धरू शकले नाही याची खंत मनाला बोचत असताना एका महिलेचे प्राण वाचवल्याचा आनंद मात्र चेहऱ्यावरती ओसंडून वाहत होता. सख्ख्या भाचीचे लग्न सोडून महिला रुग्णाचे प्राण वाचवल्याबद्दल डॉक्टर महाजन दाम्पत्यांचे सर्वत्र कौतुक सुरू आहे. संत श्री सखाराम महाराज संस्थानतर्फे अमळनेर ते पंढरपूर पायीवारीचे गादीपुरुष परमपूज्य संत श्री प्रसाद महाराजांच्या नेतृत्वात 12 जून रोजी प्रस्थान झाले असून 5 जुलैपर्यंत वारी पंढरपूरला पोहोचणार आहे. 12 जून रोजी सकाळी 5 वाजता संत श्री प्रसाद महाराज यांचे प्रस्थानाचे भजन झाले. त्यानंतर महाराज पांडुरंगाचा निरोप घेऊन 6:30 वाजता वाडी मंदिर सोडून पैलाड भागातील तुळशीबागेत पोहोचले. यावेळी शेकडो भाविक तुळशीबागेत महाराजांच्या दर्शनासाठी गर्दी केली. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास वाडी संस्थानचे विश्वस्त देशमुख यांनी महाराजांचा पुष्पहार टाकून सत्कार केला. तदनंतर वाडी संस्थानतर्फे महाराजांच्या डोक्यावर घोंगडी टाकण्यात आली व गळ्यात विणा आणि हातात चिपळ्या देऊन पांडुरंगाच्या नामस्मरणाने दिंडीने पंढरपूरकडे प्रस्थान केले. दरम्यान गेल्या वर्षीप्रमाणे यंदा देखील संत प्रसाद महाराज हे पायी वारीसोबत गाडीने प्रवास करणार आहेत. प्रसाद महाराजांचे वय 68 झाले असून पायीवारीच्या 5 दिवस आधी जळगाव येथे लिफ्टमध्ये एका छोट्या अपघातात प्रसाद महाराजांचा पाय मुरगळला आहे. सध्या ते पूर्ण तंदुरुस्त असले तरी गेल्या वर्षाप्रमाणे प्रवास करणार असल्याचे समजते. नागरिकांना विविध शासकीय सेवा एकाच ठिकाणी सहज उपलब्ध करून देणाऱ्या शासकीय सेतू केंद्राचे उद्घाटन गुरुवारी अमळनेर येथे खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्या हस्ते पार पडले. या उद्घाटन कार्यक्रमावेळी प्रमुख उपस्थितीत भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष भैरवी वाघ पलांडे, अमळनेर मंडल अध्यक्ष योगेश महाजन, प्रांत अधिकारी तहसीलदार, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, तालुका प्रशासनाचे अधिकारी, सेतू केंद्राचे कर्मचारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार स्मिताताई वाघ यांनी यावेळी बोलताना सांगितले की सेतू केंद्रामुळे सामान्य जनतेला शासकीय कामकाजासाठी कार्यालयांच्या उंबरठ्यावर भटकावे लागणार नाही. पारदर्शकता, गती आणि उत्तरदायित्व यासाठी हे केंद्र उपयुक्त ठरेल. या केंद्रामार्फत उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, अर्ज वर्गणी सेवा, विविध योजनांची माहिती अशा अनेक सुविधा नागरिकांना एकाच छताखाली उपलब्ध होतील.
अमळनेर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी नागरिकाभिमुख उपक्रमांची अंमलबजावणी सुरूच राहील, असे आश्वासन खासदार वाघ यांनी यावेळी केले. 12 जून जागतिक बालकामगार विरोध दिनानिमित्त अमळनेर येथील प्रांत अधिकारी नितीनकुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, नगर परिषद मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या हस्ते जनजागृतीसाठी बनविण्यात आलेल्या बालकामगार विरोधी संदेश स्टिकरचे अनावरण करण्यात आले. जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन या राष्ट्रीय स्तरावरचे काम स्थानिक पातळीवरती आधार बहुउद्देशीय संस्था करीत आहे. हे स्टिकर प्रत्येक व्यावसायिक दुकाने, बाजारपेठ, हॉटेल, ढाबा, मॉल, किराणा शॉप अशा प्रत्येक ठिकाणी लावण्याचे आदेश तहसीलदार यांनी दिले आहेत.